नमस्कार. काल सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पहिला लोकांसाठीचा असा इमान चिपी विमानतळाच्या धावपट्टीर उतारला. गेली अनेक वर्षा इमानोत्सव सोहळो नक्की कधी रंगतलो असे गजाली नाक्या नाक्यार आणि घराघरात चालू होते. त्याका कालचो म्हणजे 9 ऑक्टोबरचो एक पक्को मुहूर्त गावलो आणि लोकांची लेकराबाळांची आपल्या जिल्ह्याच्या भूमीत इमान उतारलेला बघूची इच्छा आता पुरी झाली. कोरोना म्हणा नाहीतर सुरक्षा म्हणा, भल्या भल्या माणसांका थंय जाऊक मिळालाच नाही, पण सामान्य साधोसुधो जिल्हावासी थंय पोचना ह्या खराच महाकर्म कठीणच होता. लोकांचे नेमलेले प्रतिनिधी थंय येतत म्हणल्यार लोकांनी आपणच थंय पोचल्याचा समाधान मानून टीव्हीर नाहीतर मोठ्या LEDच्या पडद्यार उद्घाटनाचो सोहळो अगदी आनंदान बघलो. पेढे वाटले, फटाके फुटले आणि लोकांनी जिल्ह्याच्या एका नवीन हवाई पावलाचा यथाशक्ती स्वागत केल्याने. आता ह्या इतक्या घडला काय हो चिपियेत आणि इतक्याच घडला काय हो चिपियेत म्हणजे उद्धवजी इले, नारायण राणे दादा इले, ज्योतिरादित्य शिंदे यांनी त्यांचं भाषण दिल्याने, आदितीताई तटकरे इले, अजित पवार इले, त्यांची भाषणं झाली. इतक्याच काय वाय शाब्दिक इमानाही उडाली. वांगडाक सर्वपक्षीय सलोखा आणि शांती समिती नावाची एक नोंद नसलेली अलिखित अशी एक माणसी समितीचे अध्यक्ष असलेले रामदासजी आठवलेंची कवितेची हेलिकॉप्टरही भिरभिरली. इतक्याच घडला? जा दिसला ऐकला ता सगळ्यांनीच बघला आणि सगळ्या पक्षाचे नेते ज्या निमतान एकत्र येले त्या सोहळ्यात जिल्हावासियांनी खायल्याच वाईट भावनेन बघूक नाय ह्या खराच खरो आनंद घेतलो इमानात्सवाचो. पण ह्या सगळ्या झगमगाटात न दिसलेला थोडाफार जा काय बघूचा होता हा बघूचो प्रयत्न Aapli Sindhunagari चॅनेलना केलो. काय आणि कसो तो बघूया.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पामधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
चिपी विमानतळ उद्घाटनाची सगळी तयारी पुरी झालेली. आदल्या दिवशी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत जातीन येऊन सगळी व्यवस्था बघून गेलेले. हयगय होता नये म्हणान परिसराक अगदी एखाद्या छावण्याचा स्वरूप इलेला. विमानतळाच्या भोवती जवळपास 2 किलोमीटरच्या घेऱ्यात तसो कोणही इलो आणि घुसलो या शक्यच नव्हता. काही नेते कार्यकर्ते बाबडे भोवती वालावल तिट्यार नाहीतर जागा मिळत थंय झाडापेडाखाली इमानाक उतारताना बघू उभे होते. ज्या कार्यकर्त्यांकडे, नेत्यांकडे आणि पत्रकारांकडे अधिकृत पासबीस होते ते भुतूर जाऊ शका होते, पण त्याबद्दल कोणची तक्रार नव्हती, कारण राजकीय सुरक्षा आणि कोरोनाविषयक प्रतिबंधाची आता मराठी माणसाक सवय झालेली असा. चिपियेच्या ग्रीनफील्ड विमानतळार मुख्यमंत्री इले, केंद्रीय मंत्री इले, हवाई उड्डाण मंत्री इले आणि राज्यातले केंद्रातले निवडक मंत्री इले. सोहळ्यात विमानतळाच्या जन्मापासून ते लोकार्पणाच्या सोहळ्यातागत कोणी कोणी आणि कसा कसा काम करून या विमानतळाक योगदान दिला हा त्याची भाषणा झाली, टाळये पडली, सत्कार स्वागता झाली. केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी मराठीतना भाषण करून दिवसभरात 25-30 इमाना चिपियेत कशी उतारतील यावर त्यांचा अभ्यासही मांडलो. सगळा चालू होता आणि चिपियेच्या रणरणट्या कापार म्हणजे कातळार आजूबाजूच्या गावचे स्थानिक लोक त्यांच्याच परड्यातलो सोहळो गटागटान गडग्याच्या बाहेरना अनुभवी होते. स्थानिकांची कुजबूज होती की जागा मागूक येताना आणि त्यावेळी मोबदले देताना विकासाची जागेची इनवणी करणारी तोंडा खंय दिसा नव्हती. स्थानिक गावकऱ्यांच्या परड्यातच जर कार्यक्रम होतो तर निदान गावच्या हर एक माणसा भुतूर जाऊचा आमंत्रण नाहीतर पासबीस होय होतो. अगदी कोणाक चिकटान नव्हे पण लांबसून परड्यातच जरी सगळा दिसला असता तर जागे दिल्याचा काहीतरी सार्थक झाला असा घराण्याच्या नाहीतर जागेच्या मूळ पुरुषाक वाटला असता, असो आपलो स्थानिकांचो विचार, पण तो कुजबूज स्वरूपातच. कोणचे कोणचे डोळे भराने इलेले. आपल्या पुढच्या पिढीच्या लेकराबाळांच्या पोटापाण्याची चिंता मिटली असा त्यांका वाटा होता, तर काही जण मात्र आपल्या लेकराबाळांका इमानतळार काय बारीक सारीकच असाना पण काम मिळाकच होया असा ठासून बोला होते. पण लांबनाच गटागटात उगीच हू की चू करून कोणाक वातावरण ढवळवूचा नव्हता आणि त्यापेक्षा पोलीस होतेच ना रे समोर, म्हणान कायदो आणि सुरक्षा मराठी माणसासाठी खरा जागो होतो ह्या लोक जाणी होतेच. झाडापेडाखाली काही स्थानिक नेते मंडळी होती. त्यांच्या मतानुसार आता स्थानिक जिल्हा चेडवांनी हॉस्पिटॅलिटी, एव्हिएशन वगैरे क्षेत्रात शिक्षण घेऊन पात्रता मिळवूक होई आणि तरच त्यांका इमानतळार खयल्या तरी नोकरे बिकरेक अर्ज करूक गावात. इमानतळासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता नसलेली लोका जागा इकूक शकतात, पण त्या जागेत येणाऱ्या प्रकल्पासाठीचो अभ्यास आणि पात्रता मिळवल्याशिवाय त्या जागेत नोकरी कशी काय मागू शकतात, असोही एक विचार काही तज्ज्ञ सुशिक्षित झाडाखाली रवान मांडी होते. सोहळो संपलो. नेते मंडळी आणि मान्यवर आपापल्या मार्गावर रवाना झाले. काही जण त्याच विमानात मुंबईत गेले. माध्यमांची धावपळ कमी झाली, पोलिसांचे गाडये पांगले.
कापार रवलेल्या एका म्हाताऱ्यान आपल्या म्हातारेक विचारला, गो चल झाला, बघलं एकदाचा विमान? आपण बघलो ना एकदाचा इमान, भरा वाटला ना गे? बघ तरी मुख्यमंत्री इले, दादा इले, एक एक हस्ती आणि अतिरथी महारथी आता आपल्या परड्यातल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकठांय झाले. आता पुढच्या पिढीक काळजी नाही गे, आपण डोळे मिटा शकतो आता. आता हे बऱ्या कामाक वांगडाच असतले या सिद्ध झाला. आणि भांडणा काय घराघरात होतच, ते तर राजकारणात असत, वाईट चालता गो सगळा. या बघ आता भले ता परडा आपल्या नार नसला म्हणान काय झाला, आपल्या नावातना ता परडा आता जगाच्या हवाई नकाशार इला. आपली नातवंडा आता हक्कान सांगतली गे, मी चिपी एकर असय, इमानतळ असा माझ्या गावात. आणि काय होया गे, बाकी पोट भरूक काय ना काय करू होयात. चल चल, आता उशीर झाले, भिरभिराक झाला निमरान. आता पेजच लाव, जेवण नकोच. पण गो पेजे वांगडा तोंडाक काय असा का दुपारच्याक जाऊ नारळ सोलूक कोणते तरी, रात्री खीर करूया, आज गोडधोड करूकच होया ना. सुयोग पंडितसह वैभव माणगावकर, Aapli Sindhunagari News, Malvan.